Nanded शहरातील एका परिसरामध्ये एक तीन मजली इमारत होती आणि त्या तीन मजली इमारतीच्या बाजूला जरा आजूबाजूला गर्दा असायचा आणि रात्र झाली की त्या बिल्डिंगमध्ये काही जण जात होते, काही जण येत होते. मग त्या ठिकाणी पुरुषांचीच गर्दी जास्त असायची. नेमकं त्या बिल्डिंगमध्ये काय चालतंय हे पाहण्यासाठी काही लोक त्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांना एक मोठा धक्का बसला. आजूबाजूला या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू झाली की त्या तीन मजली इमारतीमध्ये असं असं चालू आहे म्हणून ती चर्चा आजूबाजूच्या परिसरामध्ये पोहोचली. आता चर्चा प चर्चा पोहोचल्यानंतर ती बातमी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनचं एक पथक त्या ठिकाणी त्या बघायला गेलं की नेमकं त्या ठिकाणी काय सुरू आहे, कशा पद्धतीनं सुरू आहे. आता पोलिसांना त्याची गुप्त माहिती मिळाली होती, पण मात्र तरीसुद्धा पोलिसांनी सापळा रचून त्या ठिकाणी कारवाई करायचं ठरवलं. आणि जेव्हा पोलिसांचं एक पथक त्या परिसरामधल्या त्या तीन मजली इमारतीमध्ये गेलं तेव्हा त्या त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या खोल्या दिसल्या आणि त्या वेगवेगळ्या खोल्यांमध्ये स्पेशल ठेवलेले वेगवेगळ्या पद्धतीचे बेड दिसले, कॉट दिसले आणि त्या कॉटवर मस्त सजवलेलं होतं, दजवलेलं होतं आणि आतमध्ये चालू होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नांदेडमधील क कॅनल रोड परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये एक तीन मजली इमारत आहे आणि या इमारतीमध्ये एक स्पा सेंटर चालू होतं. मग या स्पा सेंटरमध्ये काही जण जात होते, मसाज करून येत होते आणि मसाज करून येता येता सगळंच काही करून येत होते आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं हा स्पा सेंटर चालत होता. पण मात्र त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी ग्राहकांची गर्दी मोठ्या प्रमाणात असायची. बरेच जण जायचे, बरेच जण यायचे आणि कानातल्या कानात इकडं तिकडं कुजबूज व्हायची की या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतो, आतमध्ये सुंदर सुंदर मुली भेटतात, महिला भेटतात, म्हणून त्या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढली होती. आता या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या भाग्यनगर पोलीस ठाण्यामध्ये मिळाली होती. मग माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी सापळा रचून धाड मारण्यासाठी गेलं. जेव्हा पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी पोहोचलं तेव्हा समजलं की आतमध्ये छोट्या छोट्या खोल्या आहेत, त्या प्रत्येक खोलीमध्ये एक एक बेड आहे, मस्त रूम सजवलेली आहे आणि त्या ठिकाणी सुंदर सुंदर तरुणीसुद्धा आहेत. जेव्हा पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं तेव्हा त्यांना त्या ठिकाणी चार तरुणी सापडल्या, तीन ग्राहक सापडले आणि जे त्या स्पा सेंटरचा मॅनेजर होता आणि जो त्या बिल्डिंगचा मालक होता हे दोघं जण मात्र त्या ठिकाणाहून फरार झाले होते, पसार झाले होते. मग त्या ठिकाणी पोलिसांनी त्या चार तरुणींची सुटका केली, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे जेव्हा चौकशी केली तेव्हा समजलं की त्यांना जास्त पैशाचं आमिष दाखवून या ठिकाणी स्पा सेंटरमध्ये काम करण्यासाठी बोलवलं होतं, पण मात्र तुम्हाला जास्त पैसे भेटतील म्हणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता असं त्या तरुणींनी, महिलांनी सांगितलं. आता पोलिसांनी त्यांची त्या ठिकाणाहून सुटका केली असून त्यांना ताब्यात घेतलं आहे आणि तीन ग्राहकांना सुद्धा त्या ठिकाणी पकडलेला आहे. तर जे दोन फरार झालेले आरोपी आहेत त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं एका शहरामध्ये एका सोसायटीमध्ये अशा पद्धतीचा प्रकार सुरू असल्यामुळं नांदेड शहरासह आजूबाजूला एकच खळबळ पसरलेली आहे, कारण की ही घटना त्या पद्धतीनं घडलेली आहे. आता ज्या पद्धतीनं नांदेडसह इतर शहरामध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली अशा पद्धतीनं उद्योग चालत आहेत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्ट कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.